शिखर शिंगणापूर यात्रेला दगडफेकीनं लागलं गालबोट, एका गटाकडून फायरिंग झाल्याची ही चर्चा. पाहूया सविस्तर बातमी. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर नगरीमध्ये काल ध्वज बांधणी आणि देवाचा विवाह सोहळ्याच्या काही वेळ अगोदर दुपारच्या सुमारास दोन गटात दगडफेक आणि गावठी कट्ट्यामधून गोळीबार झाल्यानं यात्रेस गालबोट लागलाय. शिखर शिंगणापूर यात्रेत काल ध्वज बांधणीचा सोहळा संपन्न होण्याच्या अगोदर उमाबनमध्ये पारधी समाजाच्या लोकांमध्ये वाद सुरू होता. या वादावादीत गोळीबार आणि दोन गटात दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये गाडी नंबर एम एच पंचवीस बी बी ऐंशी चोवीस व एम एच चौदा आर ब्याण्णव अकरा असे दोन्ही गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. हा सगळा प्रकार पाळणे आणि झोपाळे असलेल्या ठिकाणी घडला. ही घटना घडली तेव्हा या दगडफेकीनं व फायरिंगच्या आवाजानं यात्रेसाठी आलेले भाविक सैरावैरा पळू लागले. मात्र पोलिसांनी इथे फक्त दगडफेक झाल्याचं नमूद केलं. या संपूर्ण प्रकरणाची चर्चा शिखर शिंगणापूर पंचक्रोशीसह संपूर्ण तालुक्यात रंगली होती. त्या चर्चेमधूनच गोळीबार झाल्याचं दबक्या आवाजात लोकांमधून ऐकायला मिळत होतं. मात्र पोलिसांकडून या घटनेला वेगळं रूप देण्याचा प्रयत्न का झाला हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. काही प्रत्यक्षदर्शी लोकांच्या म्हणण्यानुसार छर्ऱ्याची बंदूक होती आणि त्यातून गोळीबार झाला. मात्र पोलिसांनी गोळीबाराऐवजी फक्त दगडफेकीचा विषय तक्रारीत नमूद केला, म्हणून याबाबत लोकांमध्ये चर्चेला उधाण आलंय. झाल्या प्रकाराबाबत शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या काही पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना विचारणा देखील केली असल्याची माहिती स्थानिक लोकांकडून मिळते आहे. मात्र पोलिसांनी हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केलाय, तर काही ग्रामस्थांनी सांगितलंय पोलिसांनी कारवाई केली. या झालेल्या प्रकारात अमोल साबाजी काळे राहणार मोहा तालुका करठै जिल्हा धाराशिव, अजय अशोक काळे राहणार मोहा तालुका कळंब जिल्हा धाराशिव, रामा डिझमा काळे राहणार तेरखेडा तालुका वाशी जिल्हा धाराशिव, लालासो सुब्राव काळे राहणार ढोकी तालुका जिल्हा धाराशिव, नाम्या झम्या काळे वयवर्ष सत्तावन्न राहणार ढोकी तालुका जिल्हा धाराशिव यांना ताब्यात घेत असताना त्यांचे दोन्ही गटातील सुमारे दहा ते पंधरा लोक यात्रेतील गर्दीचा फायदा घेऊन तिथून पळून गेले. वरील भांडण करणारे दोन्ही गटातील लोकांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. या घटनेची फिर्याद पोलीस संतोष विरकर यांनी दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मोहन हंगे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.